जगभरातील भारतीयांसाठी अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे आणि स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी परीक्षेच्या दृष्टीने अगदी महत्त्वाचा असा विषय. भारतीय दिवाळी सणाला युनेस्कोच्या अमूर्त सांस्कृतिक वारसा यादीत स्थान प्राप्त झालंय. युनेस्को अमूर्त सांस्कृतिक वारसा सत्र सध्या भारतात सुरू आहे. 8 ते 13 डिसेंबर 2025 या काळात नवी दिल्लीतील लाल किल्ला या ठिकाणी हे सत्र पार पडतंय. यामध्ये 185हून अधिक देशांचे प्रतिनिधी सहभागी झाले आहेत. याआधी युनेस्कोच्या अमूर्त सांस्कृतिक वारसा यादीत 15 भारतीय घटक समाविष्ट करण्यात आले होते आणि आता दिवाळी या सणाचा देखील यात समावेश झाल्याने ही संख्या आता 16 झाली आहे. हा करार 2003 सालचा आहे, परंतु 2008 मध्ये तो अंमलात आणला गेला आणि त्यानंतर पहिला भारतीय वारसा या यादीत समाविष्ट केला गेला तो म्हणजे कुटियट्टम. ही केरळमधील पारंपरिक लोकनाट्य कला आहे. ही माहिती परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाची आहे, तेव्हा व्हिडिओ आत्ताच सेव्ह करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.